नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन जाहिरात आलेली आहे. खूप चांगली जागा आहे. तुम्ही इथे अप्लाय करू शकता. पाहूया कुठल्या पोस्टसाठी जागा आहे, त्यांची पात्रता काय आहे, त्यांचं एक्झाम कशी होणार आहे, या सगळ्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तर पहा, तुम्हाला संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे दिनांक वेळ दिलेला आहे. तर तुम्हाला जो हा फॉर्म आहे हा 12 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्टपर्यंत तुम्हाला सायंकाळी 5पर्यंत तुम्हाला इथे फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांकसुद्धा दिलेला आहे, ते म्हणजे प्रकाशित करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक ह्या पण सगळ्या गोष्टी तुम्हाला बँकेच्या संकेतस्थळावर देण्यात येईल आणि कागदपत्रे पडताळणी, मुलाखत हे सुद्धा तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. तर पहा, डिटेलमध्ये पाहूया कुठल्या कुठल्या पोस्टसाठी जागा आहे. तर हे जे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड आहे सातारा, तर इथली हे तुम्हाला वॅकन्सी ओपन आहेत. पहा, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा या बँकेकरिता तृतीय श्रेणीतील म्हणजे ग्रुप सी पोस्ट 263 जागा आहेत. तर खूप चांगलं इथं वॅकन्सी आहेत 263. व चतुर्थ श्रेणीतील म्हणजे ग्रुप डी पोस्टसाठी तुम्हाला 60 एवढे पदे इथं ऑनलाईन परीक्षेद्वारे तुम्हाला सरळ सेवा भरती करण्याकरिता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवाराकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागण्यात येत आहे. पहा, तुम्ही इथं महाराष्ट्रामधले कुठल्याही जिल्ह्यामधले असल्या तरी तुम्हाला इथं फॉर्म भरता येणार आहे. ही एक खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्ही इथं ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे, तर कुठल्या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायचा आहे, तर www.sataradccb.in किंवा www.sataradccb.com या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज उपलब्ध आहे. तर तुम्हाला इथं दिनांक तुम्हाला सांगितलेला आहे की परीक्षा शुल्क भरण्याची जी तारीख आहे ते 12 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट पर्यंत आहे. आणि पहा, इथं ऑनलाईन वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला संकेतस्थळावर सूचित करण्यात येणार आहे. तर तुम्हाला इथं फीस किती आहे पहा. तर उमेदवारांनी या नोकर भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज जर केला तर तुम्हाला इथं परीक्षा शुल्कही 500 प्लस 18% GST 90 रुपये अशी एकूण तुम्हाला 590 एवढी तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. तर तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला इथं तुमची फीस भरायची आहे. तर लेखी अर्ज व परीक्षा शुल्क बँकेच्या कोणत्याही कार्यालयात प्रत्यक्ष स्वीकारले जाणार नाही, तर सर्व सांगितलेलं आहे. तर यापुढे पहा अजून काय म्हटलेलं आहे. तर परीक्षा शुल्क रक्कम जे आहे 500 प्लस 18% GST 90 हे जे आहे हे ऑनलाईन भरल्याशिवाय तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही आहे. तर तुम्हाला अगोदर फीस भरूनच तुम्हाला रजिस्ट्रेशन इथं करायचं आहे. त्यानंतर पहा इथं काय म्हटलेलं आहे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक आणि आधार क्रमांक अचूक नमूद करणे आवश्यक आहे. तर ते तुम्ही न चुकवता अचूकपणे तुम्ही तिथं फिल करायचं आहे. त्यानंतर पहा, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना ज्या पदासाठी तो अर्ज करीत आहे त्या पदासाठी आवश्यक असणारी पात्रता धारण करीत असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. ठीक आहे, तुमची पात्रता असेल तर ती पात्रता आपण समोर पाहूत, कुठल्या कुठल्या पात्रता लागणार आहे कुठल्या पोस्टसाठी. पात्र व अपात्र अर्जासोबतच माहिती संकेतस्थळावर उपलब्ध राहील. ठीक आहे, तर पहा इथं तुम्हाला जर काही संकेतस्थळावर भरतेवेळी जर काही तांत्रिक अडचण वगैरे आली तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा ईमेल ID वगैरे म्हणजे मेल पाठवण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं ईमेल ID दिलेलं आहे. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तिथं तुम्ही त्या मेल ID करू शकता. तर तुम्हाला इथं शैक्षणिक अर्हता काय आहे इथं पाहूया. कनिष्ठ लेखनिक म्हणजे ज्युनियर क्लर्क याचे पदाची संख्या किती आहे, 263 एवढी आहे. तर वयोमर्यादा किती आहे, 21 ते 38 वर्ष. तुम्ही इथं 21 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता. तर पहा शैक्षणिक पात्रता काय आहे, तर कोणत्याही शाखेचा पदवीधर, मान्यताप्राप्त विद्यापीठ आणि MSCIT किंवा परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे तुम्हाला म्हणजे त्या व्यतिरिक्त MSCIT झालेलं असेल तर चालतं किंवा दुसरा कुठला एखादा कॉम्प्युटरचा कोर्स असेल तर तुम्हाला इथं चालतं. तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा जर तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव असेल तर त्यांना इथं प्राधान्य म्हटलेलं आहे. तर तुम्ही इथं ग्रॅज्युएशन जरी असाल तर तुम्हाला इथं हा फॉर्म फिलअप करता येतं, तुम्ही नक्की इथं अप्लाय करू शकता. त्यानंतर पहा त्याचप्रमाणे इंग्रजी आणि मराठी टंकलेखन लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. तर तुम्हाला जर इथं टायपिंग असेल इंग्रजी आणि मराठी तर इथं तुम्हाला प्राधान्य म्हणून दिलेलं आहे. तर म्हणजे प्राधान्य म्हणजे प्राधान्य म्हणजे तुम्हाला इथं टायपिंगची आवश्यकता नाही. साधं ग्रॅज्युएशन जरी असेल तर तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता. पण इथं जर तुमची जर टायपिंग असेल तर तुम्हाला इथं प्राधान्य म्हणून देण्यात आलेलं आहे. तर कनिष्ठ शिपाई पहा, कनिष्ठ शिपाईची एकूण संख्या जी आहे ती 60 एवढी पदसंख्या आहे आणि वयाची अट जी आहे ती 18 ते 38 वर्ष दिलेली आहे. किमान इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण, तर तुम्हाला इथं काही नाही तर फक्त 10वी दिलेलं आहे आणि तसेच इंग्रजीचे व संगणकाचे प्राथमिक ज्ञान आवश्यक म्हणून दिलेलं आहे. तर तुम्हाला इथं पहा, याच्यासमोर काय म्हटलेलं आहे, तर 31 जुलै 2024 रोजी उपरोक्त वयोमर्यादा शैक्षणिक अर्हता प्राप्त मूळ कागदपत्र असलेला उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. रिक्त पदाची संख्या कमी, तर काय म्हटलेलं आहे इथं, रिक्त पदाची संख्या जी आहे, हे पहा, रिक्त पदाची संख्या कमी जास्त होण्याची शक्यता आहे. कोणत्याही कारणास्तव रिक्त पदे वाढल्यास उपलब्ध निवड यादीतून पात्र ठरलेल्या प्रतीक्षा यादीत उमेदवारातून सदरची रिक्त पदे भरण्यात येतील. ठीक आहे, याबाबतचे सर्व अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. तसेच सदर भरती प्रक्रिया कोणत्याही कारणाशिवाय कोणत्याही टप्प्यावर थांबविणे अथवा रद्द करण्याचे अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. अंतिम निवड झालेल्या उमेदवाराने जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शारीरिक क्षमतेचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर उमेदवारास दिनांक सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा या बँकेच्या जिल्ह्यातील कोणत्याही शाखेमध्ये तुम्हाला बँकेच्या अन्य कार्यालयामध्ये नियुक्ती देण्यात येईल. ठीक आहे, ते सर्व दिलेलं आहे. तर नियुक्तीचे ठिकाण जे आहे उमेदवारांना 10 दिवसाच्या आत रुजू होणे आवश्यक आहे. ठीक आहे, तर कनिष्ठ हे वेतनश्रेणी इथं दिलेलं आहे तुमचे, हे सगळं वेतनश्रेणी आहे तुमचं सुरुवातपासून. हे पहा, वेतनश्रेणी इथं तुम्हाला पाऊज करून पाहू शकता तुमची वेतनश्रेणी काय आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला इथं अशी वेतनश्रेणी भेटणार आहे. त्यानंतर पहा ऑनलाईन परीक्षा, तर ऑनलाईन परीक्षा ही तुमची होणार आहे. कनिष्ठ लेखनिक व कनिष्ठ शिपाई या पदाकरिता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे आणि परीक्षा येताना उमेदवारांनी परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक राहील. तुमचं म्हणजे शासनमान्य ओळखपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड, इलेक्शन कार्ड वगैरे हे सगळं तुम्हाला घेऊन तुमचं परीक्षा शुल्क जी भरली त्याची पावती, ते सगळं दोन्ही गोष्टी तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे. तर सदर ऑनलाईन परीक्षेचं प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचं 90 प्रश्नाचं तुम्हाला इथं प्रत्येकी एक गुण याप्रमाणे 90 गुणाची राहील. या ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटाचा कालावधी राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाचा विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नाचा समावेश असेल. तर तुम्हाला इथं सिलेबस काय असेल, तुमचं एक्झाम कोणत्या सिलेबसनुसार होणार आहे, तर पाहूया आपण समोर.
तर पहा, इथे सिलेबस काय दिलेला आहे. गणित विषय हा असणार आहे, बँकिंग व सहकार असणार आहे, तुम्हाला बँकेचे सुद्धा इथं क्वेश्चन असणार आहे, सामान्य ज्ञानचे क्वेश्चन राहणार आहे, चालू घडामोडी असणार आहे, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था असणार आहे, मराठी इंग्रजी असणार आहे, म्हणजे तुम्हाला मराठीचे सुद्धा इथं क्वेश्चन असणार आहे, इंग्रजीचे सुद्धा तुम्हाला इथं क्वेश्चन असणार आहे, संगणक व माहिती तंत्रज्ञान असणार आहे आणि बुद्धिमापन चाचणी. तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम जे आहे ते तुम्हाला इथं मराठी असणार आहे. तर कागदपत्र पडताळणीची मुलाखत, तर तुम्हाला इथं परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला इथं मुलाखतीसाठी सुद्धा बोलवण्यात येणार आहे आणि मुलाखतीला सुद्धा तुम्हाला इथं मार्क असणार आहे. तर ते आपण समोर पाहूया. ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणाच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पदसंख्येचा एकास तीन, म्हणजे एक जागा असेल तर तुम्हाला 3 विद्यार्थी तिथं म्हणजे तीन बोलवण्यात येतील. मुलाखतीस पात्र उमेदवाराची यादी परीक्षेच्या बैठक क्रमांक बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे एकास तीन याप्रमाणे तुम्हाला इथं बोलवण्यात येईल. मुलाखतीस पात्र उमेदवार शैक्षणिक इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राचे पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. ठीक आहे, त्यानंतर पहा याच्या समोर काय म्हटलेलं आहे, तुम्हाला जे मुलाखत पत्र डाउनलोड करण्यास अडचण निर्माण झाल्यास तुम्हाला त्या मेल ID वगैरे संपर्क साधायचा आहे. तर तुम्हाला इथं अजून काय म्हटलेलं आहे तुम्ही पॉज करून पाहू शकता. तर पहा, तुम्हाला इथं कागदपत्रे वगैरे कुठल्या कुठले लागणार आहे. शैक्षणिक अर्हतेनुसार तुम्हाला कनिष्ठ लेखनिक यांच्याकरिता पदवी प्रमाणपत्र, कनिष्ठ शिपाई यांच्याकरिता इत्या 10वीचे प्रमाणपत्र, जन्मदिनांकाचा पुरावा, MSCIT प्रमाणपत्र, टंकलेखन, लघुलेखन अनुभव प्रमाणपत्र हे असल्यास पाहिजे तुम्हाला. जर असल्यास तर ठीक, नाही तर काही अडचण नाही आहे. उमेदवारांनी अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्रे तुम्हाला इथं द्यायचे आहे. विवाहित महिलाचा नावात जर बदल झाला असला त्याचा पुरावा तुम्हाला पाहिजे. त्यानंतर पहा, प्रकल्पग्रस्त असला तर ते असल्यास म्हणजे पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला पहा परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र हे सगळ्या गोष्टी आहे. त्यानंतर तुम्हाला इथं मुलाखत होणार आहे, तर मुलाखतीची सुद्धा इथं मार्क असणार आहे. कागदपत्रे पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवाराची बँकेने गठीत केलेल्या समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. तर कनिष्ठ शिपाई पदासाठी तुम्हाला 10 गुणाची तुम्हाला इथं मुलाखत असणार आहे. त्यामध्ये मुलाखत गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही, हे सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. तर कनिष्ठ लेखनिक पदासाठी तुम्हाला इथं 10पैकी तुम्हाला 5 गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येईल. ठीक आहे, तर 10पैकी तुम्हाला इथे जे तुमची हे असेल, शैक्षणिक पात्रता जे आहे त्याला तुम्हाला 5 मार्क असणार आहे आणि बाकीच्याला 5 मार्क मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येणार आहे. तर पहा, इथं काय दिलेलं आहे, तर जर तुमचं वाणिज्य बँकेचं, कृषीचं किंवा अभियांत्रिक सहाय्यक, विधिशास्त्र, व्यवस्थापन पदव्युत्तर पदवी असल्यास जर तुम्हाला त्याला 1 मार्क राहणार आहे. किंवा जे हे JAIIB, CAIIB असल्यास जर 1 मार्क असणार आहे. टॅली, ॲडव्हान्स टॅली असल्यास तर याच्यासाठी तुम्हाला 1 मार्क असणार आहे. राष्ट्रीयकृत खाजगी व्यापारी सहकारी बँकेतील कामकाजाचा किमान 3 वर्षात जर तुम्हाला अनुभव असल्यास त्याला 1 मार्क असणार आहे. प्रकल्पग्रस्त दाखला जर तुमच्याकडे असेल त्याला 1 मार्क असणार आहे. एकूण असे 5 मार्क दिलेला आहे. उमेदवाराची अंतिम निवड जी आहे हे तुम्हाला उमेदवाराच्या ऑनलाईन पद्धतीने गुण आणि मुलाखतीचे गुण याची बेरीज करून तुम्हाला 100 गुणापैकी तुम्हाला तिथं गुणानुक्रमे पात्र उमेदवाराची अंतिम निवड सूची प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. ठीक आहे. तर तृतीय व चतुर्थ श्रेणीतील पदसंख्या विचारात घेता अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादीमध्ये समान गुण प्राप्त झाल्यास प्राधान्यक्रम पुढील क्रमाने असेल. जर तुम्हाला इथं समान मार्क्स भेटले तर तुम्हाला प्राधान्य कसं देण्यात येणार आहे ते पहा. सातारा जिल्ह्यातील रहिवासी जर तुम्ही प्रथम प्राधान्य राहील, तुम्ही जर सातारा जिल्ह्याचे असेल तर तुम्हाला इथं प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, कनिष्ठ लेखनिक पदासाठी पदव्युत्तर पदवी असलेल्या उमेदवारांचा प्रथम प्राधान्यक्रम असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, पदवी परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारास प्रथम प्राधान्यक्रम देण्यात येईल. वरील 1 ते 3मध्ये देखील समान पात्रता ठरत असलेल्या उमेदवाराच्या बाबतीत सदर पदांच्या सेवा प्रवेश नियमाप्रमाणे नियमामध्ये जर विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतम गुण प्राप्त उमेदवारास प्रथम प्राधान्यक्रम देण्यात येईल. ठीक आहे. आणि त्यानंतर पहा, लेखनिक व कनिष्ठ शिपाईपदी पर्यवेक्षाधीन कालावधीकरिता नियुक्ती देण्यात येईल. याच्यानंतर पहा, निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 1 वर्षासाठी पर्यवेक्षाधीन प्रोबेशनरी सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास तुम्हाला कनिष्ठ लेखनिक पदाची 14,000 म्हणजे तुम्हाला इथं पेमेंट पहा इथं म्हणजे कसं दिलेलं आहे, 1 वर्षासाठी तुम्हाला प्रोबेशनरी सेवेत तुम्हाला नेमणूक दिली जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं परीक्षावधीन कालावधीमध्ये कनिष्ठ लेखन पदाचं 14,000 तसं कनिष्ठ शिपाईसाठी 10,000 दरमहा एकत्रित पगार देण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्हाला नेमणुकीबाबत बँकेच्या स्थायी आदेशातील व सेवा नियमावलीतील तुम्हाला अटी शर्ती बंधनकारक राहील. आणि अंतिम निवड झालेल्या उमेदवारास बँकेमध्ये किमान 3 वर्षे सेवा करणे करारपत्र हमीपत्र तुम्हाला द्यावे लागेल. म्हणजे तुम्हाला इथं कॉन्ट्रॅक्ट करून घेणार आहे ते 3 वर्षे तुम्हाला इथं ते बँकमध्ये जॉब करावं लागणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे जर अगर अन्य कारणामुळे जर दिनांकास ऑनलाईन परीक्षा घेणे शक्य नसेल तर अन्य सोयीच्या दिवशी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल, इथं सरळ सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे, त्यानंतर महत्त्वाचं काय आहे ते इथं परीक्षा शुल्क वगैरे आहे दिलेलं आणि हे सगळं नियम आहेत काही, ऑनलाईन परीक्षा वगैरे वगैरे, ही सगळ्या गोष्टी तुम्ही पाऊज करून इथं पाहू शकता. उमेदवाराने ऑनलाईन अर्ज दाखल केला किंवा तो त्या पदासाठीचे अर्हता धारण करीत आहे, म्हणजे ऑनलाईन परीक्षेस कागदपत्र पडताळणी बोलवण्यात नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे नाही. ठीक आहे, हे काही नियम दिलेले आहेत, हे तुम्ही पॉज करून पाहू शकता. महत्त्वाचं काय आहे काय इथं तुम्हाला उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा, कागदपत्रे पडताळणी, परीक्षा मुलाखती स्वखर्चाने उपस्थित राहावे लागणार आहे. तर तुमचा इथं खर्च काही तुमच्या पदरानेच तुम्हाला करावं लागणार आहे सगळ्या गोष्टी. तर इथं पहा, यापेक्षा तुम्हाला उमेदवारास मराठी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आता बरेच जणाला असतीलच असं ग्राह्य धरू. त्यानंतर पहा, इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरतेवेळी उमेदवारांना कागदपत्रे सादर करायची नसली तरी ज्या उमेदवाराकडे आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल त्यांनीच उमेदवारी अर्ज दाखल करावा, इथं सरळ दिलेलं आहे. आणि पहा, यापेक्षा ही अशी जाहिरात होती. तर पहा, इथं 21 ऑगस्ट तुम्हाला 5 वाजेपर्यंत संकेतस्थळावर अर्ज भरायचं लिंक बंद केली जाईल, हे तुम्ही नोट करून घ्या. तुम्हाला 21 ऑगस्टपर्यंत इथं तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. तुमचा जो ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता उमेदवार स्वतःचे स्कॅन केलेले छायाचित्र फोटो तो पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने पेनाने स्वतःचं स्वाक्षरी करून स्कॅन केलेली JPG PNG प्रकारची स्वाक्षरी स्कॅन करून sataradccb.in किंवा sataradccb.com या संकेतस्थळावरील सूचनेनुसार विहित पद्धतीने अपलोड करणे अनिवार्य आहे. हे तुम्हाला 2 MB असावे, म्हणजे 2 MBच्या पेक्षा जास्त तुम्हाला नको आहे. तर हे इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुमचं स्वतःचं आधार कार्ड वगैरे सुद्धा इथं स्कॅन करून तुम्हाला द्यायचं आहे. पहा, यापेक्षा हे पहा, इथं दिनांक दिलेला 12 ऑगस्ट 2024, सातारा ठिकाण. या दिवशी तुम्हाला इथं हे वॅकन्सी निघालेली एक जाहिरात आहे. तर हे होती एक नवीन जाहिरात आलेली सातारा विभागाची बँकेची जाहिरात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. काही अडचण असल्यास तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तर पहा, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा इथून ही भरती आहे. खूप चांगली जागा आहे. कनिष्ठ लिपिकची जागा आहे, 263 आहे आणि 60 ही शिपाई पदासाठी आहे. तुम्ही इथं नक्की अप्लाय करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.